मी कितीही तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगितले आणि पितृदोष असेल मुळासकट तर तुम्हाला इफेक्ट येणार, पण तो कायमस्वरूपी नसणार. परमेश्वरा, माझ्या पितरांकडनं कळत नकळत काही चूक झाली असेल तर त्यांच्याकडनं मी माफी मागते, दान करणार आहे, त्याचं पुण्य माझ्या पितरांना मिळू दे. नैवेद्य द्यायचा आहे आणि देताना प्रार्थना करायची आहे की परमेश्वरा, माझ्या पितरांकडनं कळत नकळत काही चूक झाली असेल तर त्यांच्याकडनं मी माफी मागते आणि हे जे अन्नदान करते, ब्राह्मणांना दान द्यायचे, मागच्या गुरुवारच्या व्हिडिओत सगळं सांगितलंय, कावळ्याला, मासे, कुत्रे, ब्राह्मण, गरीब, हे सगळं जे मी ह्या पंधरा दिवसात दान करणार आहे त्याचं पुण्य माझ्या पितरांना मिळू दे आणि त्यांना पुढे जाऊ दे. जेव्हा ते एका रूम मध्ये पुढे जातात, जाताना आशीर्वाद देतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे धन धान्य समृद्धी. मी कितीही तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगितले आणि पितृदोष असेल मुळासकट, जसं आपण गवत वरती कापतो, फक्त खुडतो आणि परत ते उगवतं, त्यामुळे तेवढ्यापुरतं तुम्हाला इफेक्ट येणार, पण तो कायमस्वरूपी नसणार. पितृदोषाने ते मुळासकट तोडलं जाणार आहे. आजकाल आपण मॉडर्न झालोय, आपण म्हणतो असं थोडी असतं की इथं ब्राह्मण जेवणार आहे आणि तिथे पोचणार आहे. आपण बँकेत पैसे टाकतो ना, मुलगी शिकायला असेल, मुलगा शिकायला असेल, इकडून शंभरच्या नोटा टाकतो आपण, पाचशेच्या नोटा टाकतो आणि ती अमेरिकेत किंवा कुठे बाहेर असेल तर ते डॉलर मध्ये कन्वर्ट होतं की नाही. तर जेव्हा आपण ब्राह्मणांना भोजन देतो तर वेगवेगळे देवता ह्या कार्यासाठी असतात आणि ते आपल्या पितरांना, मग आपलं पित्र मनुष्य असेल, प्राणी असेल, देव असेल, तर त्यांना त्या त्या रूपात रूपामध्ये ते अन्न पोचवलं जातं. माणूस असेल तर त्याला गिफ्ट मिळेल, प्राणी असेल तर त्याला गवत मिळेल अचानक, देव असेल तर त्यांना अमृत मिळेल, अशा पद्धतीने ते त्यांना मिळत असतं. आणि समजा मी पंधरा दिवसामध्ये माझा काही विश्वास नाही याच्यावर, मी नाही करणार, असे बरेचसे लोक बोलतात, दारू पिणार, खाणार, सगळं करणार, पण याच्यावर विश्वास नाहीये माझा. पंधरा दिवसानंतर ते आत्मे तळतळतात आणि जाताना शाप देतात आणि त्यांना शाप असा असतो की तुमच्या रक्तावर आता आम्ही जिवंत राहू, काहीतरी ते घेऊन जाणार, कारण त्यांच्या याच्यावर आपण जिवंत आहोत ना. मग रक्तावर जिवंत राहणार ह्या शब्दाचा अर्थ तुमच्या घरामध्ये रोगराई येणार. असे किती लोक आहे गावाला बघा, अंथरुणात खिळलेले आहे पण ते बरे होत नाहीये. आणि हे चक्रव्यूह, एकदा तू आजारी पडलास की तू काही करूच शकणार नाहीये. चक्रव्यूह आहे, पुन्हा त्यात अडकत जाणार आहे, म्हणजे त्याच्यात अडकत जाऊन त्यातनं बाहेर पडायचा मार्ग नाही.
आपण साधना करतोय, आपल्याला मृत्यूनंतर यमलोकात जायचं नाही, मोक्षाला जायचंय. जेव्हा तुम्ही सगळे ही चक्रांची साधना करणार आहे, मोक्षाला जाणार आहे, तुमच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होणार आहे. आपले आधीचे मिस्टरांकडचे सात पिढ्या, आपले जन्माला येणारे सात पिढ्या आणि आपल्या आईकडच्या सात पिढ्या, अशा एकवीस पिढ्यांना एक आपण जे बसलेलो आहोत ना ते मोक्ष देऊ शकतो. मग ऍटलिस्ट त्याच्यासाठी तरी मी वर्षभर इथे येणार आहे आणि माझी साधना करून घेणार आहे. गयाला जाऊन जे पिंडदान करतात त्यातही काही लोकांना मोक्ष मिळत नाही, काहींनी खून केलेले असतात, चोऱ्या माऱ्या. आता कलकत्त्याची घटना झाली, आता मी एक टीव्ही मूवी बघितली दोन हजार तीनची दिल्लीची, तो माणूस मान लहान मुलांना मारायचं, ते मांस खायचं, बावीस मुलांना त्यांनी मारलं होतं. ऐकून सुद्धा किती भीती वाटते. असे कर्म काही असतील आणखी अशा घटना तर त्यांना मोक्ष मिळत नाही. त्यांना मोक्ष फक्त श्रीमद भागवत, जे मी पारायण त्याचं विवेचन करायची, श्रीमद भागवताच्या पारायणाने सगळ्यांना मोक्ष मिळतो. शंभर दोनशे रुपयाची, म्हणजे मला वाटतं तीनशे रुपयाची पोथी आहे, प्रत्येकाने घरी घेऊन जाऊन मी सांगते, आरती करा सध्या, रोज ओवाळा, नंतर एक एक पान वाचायला सुरुवात करा, सगळे प्रॉब्लेम मुळासकट जाणार आहे. जेव्हा या पंधरा दिवसामध्ये आपण आपल्या कोणाची तिथी असेल, सासूबाई गेल्या असतील, त्या सुहासिनी असेल तर अविधवा नवमी आहे, पुरुष असेल तर द्वादशी आहे, तिथी माहिती नाहीये गेलेले केव्हा, अमावस्येच्या दिवशी श्राद्ध घालायचंय. श्राद्ध घालताना नियम काय करायचंय, पुरुष असेल तर धोतर घालायचंय श्राद्धाला बसताना, फक्त पंचा गुंडाळायचा नाहीये, शास्त्रोक्त धोतर घालायची. स्त्री असेल तर नऊवारी साडी घालून जेवण बनवायचं, नाहीतर दोष लागतो. त्या जेवणामध्ये म्हशीचं दूध वापरायचं नाहीये, लसूण वापरायचं नाही, कांदा वापरायचा नाही, लाल भोपळा वापरायचा नाही, राजगिरा वापरायची नाहीये, वांग वापरायचं नाही. त्यामुळे माझ्याकडनं पण उडदाचे वडे करताना मी लसूण आणि मिरची वाटून टाकायची, तर लसूण कांदा ह्या जेवणाला चालत नाही. याचा नैवेद्य काय असतो ना, कढी असते, खीर असते, उडदाच्या डाळीचे वडे, गव्हाच्या पिठाची पुरी, खीर काही चालू शकते. कुरडई, गव्हाच्या पिठाची कुरडई जी असते, कुरडईचा मान असतो. पान भरायचं, केळीच्या पानात शक्यतो हे वाढायचं असतं. पहिलं पान देवाला, दुसरं गाईला, तिसरं कावळ्याला, चौथं कुत्र्याला. सुहासिनी स्त्री असेल तर एक सुहासिनी स्त्री जेवायला बोलवायची, तिची ओटी भरायची आहे. आणि जे गाईचं पान गाई नाही मिळालं तर नदीमध्ये ती ओटी, ओटी एक ओटी आणि हे पान टाकून द्यायचंय.
ब्राह्मण मिळाला तर ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची, हे भोजन द्यायचे. काही कारणाने काही पुरुष असतील की त्यांची पत्नी गेली, घरात स्त्रीच नाही, तर हे बनवणारच कसं? तर ब्राह्मणाला फक्त दक्षिणा द्यायची आहे, पण भरपूर दक्षिणा, की त्याच्याने तो ब्राह्मण संतुष्ट झाला पाहिजे. सुका शिदा द्यायचा आहे. शास्त्रामध्ये तर सुवर्ण दान सांगितलंय. समजा मला दहा हजार रुपये खर्च येणार आहे तर त्याचे चार पटीने म्हणजे मी चाळीस हजाराचं सोनं द्यायचंय. पाच हजार खर्च येणार असेल तर वीस हजाराचं सोनं, सुवर्ण दान सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. स्त्रीने नऊवारी साडी घालूनच जेवण बनवायचे, केस मोकळे सोडायचे नाहीये. हे जेवण तो दोष लागतो. म्हणजे आपल्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी माहिती नाही की कशाने दोष लागतो. दोन दिवस ब्रह्मचर्य पाळायचंय, तसं पंधरा दिवस ब्रह्मचर्य पाळायचंय कशासाठी ना? हे पितरांचे दिवस आहे. माझा पूर्ण भाव माझे जे गेले आहेत ना पंधरा दिवस सतत त्यांच्यापाशी असलं पाहिजे. नॉनव्हेज खायचं नाहीये, दारू प्यायची नाहीये. हे कशासाठी की महालय श्राद्ध आहे, आपल्याला आपल्यातल्या सगळे दोष काढायचे. जेव्हा मी पंधरा दिवस दारू नाही पिणार आहे, सोळाव्या दिवशी ती माझी सवय सुटणार आहे. मी पंधरा दिवस नॉनव्हेज नाही खाणार आहे, सोळाव्या दिवशी मला ते खावंसं वाटणार नाही. नाही तर वाटच बघतो आपण कधी हे गौरी गणपती संपतील आणि नॉनव्हेज आणू. काय करतोय आपण? नॉनव्हेज शास्त्राप्रमाणे पूर्णपणे निषिद्ध, चुकीचं सांगितलं. एक जीव आपण मारून खातोय आणि तर परत पितरांना जेवण घालायचंय. ह्या पितरांमध्ये आपल्याकडे असलेले मांजर, मासे, कुत्रे जे आपण पाळले होते त्यांना सुद्धा तो घास पोचत असतो. मग हे कोंबडी बकऱ्यांना आत्मे नसतात का? मग तर बापरे मोठं श्राद्ध घालावं लागेल. आजपर्यंत त्याच्या कोंबड्या आणि बकऱ्या आणि मासे तर मोजता मोजता मुश्किल होईल की किती खाल्लेले आहे. हसण्याचा भाग वेगळा आहे, पण कधीतरी शांतपणे मी तरी स्वतः ह्या मार्गावर चालणार नाही. तर मग काय, मृत्यूनंतर काहीही करू शकणार नाही. फक्त गोसावी त्यांची आठवण येणार. सांगितलं होतं गोसावी त्यांनी नॉनव्हेज सोडा, नॉनव्हेज सोडा. केस कापायचे नाहीये. माझे नख बघा, नेमक्या गेल्या वर्षी आठवड्यात आजी गेल्या, धावपळीत होती नख. पंधरा दिवस नख कापायचे नाहीये, पुरुषांनी दाढी करायची नाहीये, केस कापायचे नाहीये. कशासाठी? ह्या केसांमध्ये ना आठवणी असतात. जेव्हा आपले आई वडील आजी आजोबा जातात तर पहिल्यांदा काय करतात ना, पुरुष केस काढतात. का तर केसामध्ये त्यांची आठवण असते आणि ती आठवण आपल्याला पुन्हा पुन्हा येते. पण स्त्रिया केस काढतात का? नाही. कारण स्त्री कोण आहे ना, स्ट्रॉंग आहे, सगळ्या आठवणी सांभाळू ती शकते. त्याच्यामुळे आणि त्यातही मोठी केस वेणी असलेली स्त्रीचं वागणं बघा, वागणं इन the sense power म्हणू शकतो आपण त्याला. आणि छोटी केस असलेल्या स्त्रीची, हा आपण बघा आपल्या पूर्वी गावाला मोठी वेणी असलेली मावशी, आजी, आणि आज आजकाल माझे पण छोटेच केस आहेत. तर ते धैर्य आपल्यात राहिलं नाही. छोट्या छोट्या गोष्टीवरून आपण पॅनिक होतो, म्हणजे आपण एक सहनशीलता जी म्हणतो ना ती कमी झालेली आहे. त्याच्यामुळे केस दाढी पुरुषांनी करायची नाही, केस कापायची नाही. ज्या गोष्टीमुळे हे कसे आरामाच्या गोष्टी आहे आणि ते पंधरा दिवस पितरांसाठी आलंय, तर जसा एखादा राजा आल्यावर एखादा सेवक कसं असं मान खाली घालून उभं राहतो, तशी मी सेवक ह्या पितरांची आणि त्या पद्धतीनेच मी वागलं पाहिजे. प्रयत्न करायचा ह्या पंधरा दिवसामध्ये प्रेग्नन्सी होणार नाही, कारण ते पितरांचा काळ असतो, तसाच गर्भ परत जन्माला येईल. त्यामुळे ह्या पंधरा दिवसात हे सगळे नियम स्पेशली वर्षातले ह्या पंधरा दिवसात आहेत. आणि प्रयत्न करा ह्या सात आठ दिवसात आणखी माझ्यात काही चुका आहे, मी काय बोलते, कोणाबद्दल काय विचार करते, ही मशागत जेव्हा मी पुढच्या गुरुवारी किंवा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी इथे येईल ना, माझी शेती एकदम चांगली झालेली असेल. आज अडीच वर्ष आपण आरतीला येतो, एकमेकाशी कॉन्टॅक्ट मध्ये आहे, आता तरी माझी शेतीची मशागत चांगली झाली पाहिजे. मी जे पुस्तक लिहिते मी त्यात हाच भाग लिहिलेला आहे की देवाने माझी शेती एवढी चांगली करून घेतली, पण त्यात बी नव्हतं लावलं, त्याने कुंपण घातलं आधी आणि मग बी लावलं. नाही तर आधी बी लावलं असतं, रोप उगवलं असतं आणि कुंपण नसतं तर ही बाहेरची जनावरं, जशी मी दोन महिन्यात खंगली आहे, तर ही जनावरं ही अध्यात्माचं रोप खाऊन टाकलं असतं. त्याच्यामुळे अध्यात्म खूप अवघड आहे. जेवढं सोपं पण आहे तेवढं अवघड आहे, आणि जेवढं अवघड वाटतं पण करायला गेलं तर सोपं पण आहे. त्यामुळे प्रयत्न करायचे, पडलं की तो उचलतो, हा अनुभव माझा आहे. आयुष्यात मी खूप वेळा पडली, मला असं वाटतं आता काय, पण ती आई असते ना, ती येते आणि उचलते आणि पुन्हा चार पावलं चालायला लावते आणि आपण दूर दूर कधी पळायला लागतो आपल्याला सुद्धा कळत नाही. त्यामुळे हा मार्ग जो तुम्हाला मिळालेला आहे तो मार्ग सोडायचा नाही आहे.